आपल्या शहरातील छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या शहराचा केंद्रबिंदू आहे, त्याला शिवतीर्थ म्हणून पण ओळखलं जातं. काल परवा ज्यावेळेला निवडणुकीसाठी उमेदवारांनी अर्ज भरले त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि समोर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना, यांच्या स्मारकांना अभिवादन करून आपल्या नेत्यांनी अर्ज भरले. आता निवडून आल्यानंतर एक काम मात्र नक्की करा. हे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे जी भिंत दिसते ना, ज्यावेळेला हे स्मारक तयार केले ना त्याच वेळेला ही भिंत जशी होती तशीच अजून आहे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं सुशोभीकरण, पेंटिंग वगैरे काही झालेलं नाही. पण मूर्तीच्या पाठीमागची जी बाजू आहे त्याच्यावरती छान शहरातील मंदिर आहेत किंवा जे ओळख आहे त्याची पेंटिंग पाठीमागे केलेलं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे जी भिंत आहे ना त्यावर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं सुशोभीकरण किंवा पेंट केलेलं नाही. ह्या भिंतीवरती गडकिल्ल्यांची प्रतिकृती किंवा बुरुजाची प्रतिकृती किंवा मावळ्यांसंदर्भात माहिती वगैरे असं काही तुम्ही यावरती पेंट करून याचं सुशोभीकरण करणं खूप गरजेचं आहे. आणि एक गोष्ट.